महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
सराफा व्यावसायिकाकडून उधारीवर घेतलेल्या दागिन्यांचे 8,22,000 रुपये न देता फसवणूक केल्याच्या आरोपावरून शहर पोलीस दलातील हवालदारावर दुसरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार गणेश अशोक जगताप आणि त्याच्या मुलीवर, दोघे राहणार कावेरीनगर, पोलीस वसाहत, वाकड, हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सराफा व्यावसायिक मनीष सुरेश सोनीग्रा यांनी फिर्याद दिली. हा प्रकार ऑगस्ट 2024 ते 16 जुलै 2025 पर्यंतच्या कालावधीत घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सराफा व्यावसायिक सोनीग्रा यांचे सोन्या चांदीच्या दागिन्यांचे दुकान आहे. ते भवानी पेठेतील एका सोसायटीत राहायला आहेत. जगताप हा पोलीस दलात असल्याने सराफ व्यावसायिकासोबत त्याची ओळख होती. गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात जगताप आणि त्यांच्या मुलीने सराफ पेढीतून 8,22,000 रुपयांचे सोन्याचे दागिने खरेदी केले होते. दागिन्यांचे पैसे नंतर देतो म्हणत त्यांनी उधारीवर दागिने खरेदी केल्याचे सराफ व्यावसायिकाने दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. सराफ व्यावसायिकाने जगताप याच्याकडे उधारीवर खरेदी केलेल्या दागिन्यांचे पैसे परत मागितले, तेव्हा जगतापने टाळाटाळ सुरू केली. फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर सराफ व्यावसायिकाने नुकतीच पोलिसांकडे तक्रार दिली. तर यापूर्वी या सराफ व्यावसायिकाने दिलेल्या तक्रारीनंतर जगताप याला पोलीस दलातून निलंबित करण्यात आले होते. तर एका महिलेचे 73 तोळे सोने आणि 17,64,000ची रोकड घेऊन ती देखील परत न करता फसवणूक केल्याच्या आरोपावरून पोलिसांनी जगताप याच्या विरोधात कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक करांडे करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.